आहे. माझं नाव संदीप धाडे आहे, मी नांदुरा येथून आहे. माझं वेट होतं एकशे सात किलो. मला जिथं शांतिनिकेतनमध्ये जात असता, तिथं बसत असताना तिथं बसायचे पण प्रॉब्लेम भरपूर काही होते. मला मी बसू शकत नव्हतो. समजून जा, ज्याला समजलं शांतिनिकेतन तो बरोबर समजतो. मला प्रॉब्लेम खूप होते. माझा मुलगा माझ्या ढेरी सोबत खेळत होता. खूप ढेरी हलते म्हणे बाबा तुमचे. पण आता सगळं प्रॉब्लेम क्लिअर झाले मॅडम. मी घोरत पण खूप होतो. मला माझे मुलं उठून देत होते, तुम्ही तिकडल्या रूममध्ये झोपा, आम्हाला झोप येत नाही.
आमच्यासारखे समदुःखी, आम्हाला आमचे पाहुणे आले का ते म्हणायचे आम्ही तुमच्या बरोबर झोपणार नाही, आम्हाला वेगळी जागा द्या, है की नाही?
कोणाच्या घरी पण जायची इच्छा नव्हती होत मुक्कामी राहायची, कारण की जायचं म्हटलं म्हणजे ते म्हणत होते, तुम्ही झोपूच देत नाही आम्हाला रात्रभर. खूप प्रॉब्लेम होते मॅडम. पण आता मी हॅपी आहे या फॅमिली सोबत. माझे स्पॉन्सर आहे प्रवीण वाघ सर आणि माझे
येस, त्यांना thank you. मी आधीच म्हटले आहे की नाही वाघ सर? येस,
माझे स्पॉन्सर आहे विनोद खवडे सर आणि माझे मेंटॉर आहे.
हो, लय भारी, लय भारी, लय भारी. येस, तर बघू शकता.